जसं अंटार्क्टिका, दक्षिण अमेरिका हे सर्वात शेवटी तयार झालेले भूभाग आहे आपल्या इथे. अंटार्क्टिका खंड पण सर्वात शेवटी तयार झालेला. आणि अंटार्क्टिका खंड महत्वाची गोष्ट म्हणजे मानवीरहित खंड, मानवी वस्ती नसलेला खंड कोण? अंटार्क्टिका. अंटार्क्टिका खंडावर बावीसशे मीटर पर्यंत बर्फाची जाडी आहे. किती मीटर? बावीसशे मीटर पर्यंत बर्फाची जाडी आहे. आणि अंटार्क्टिका खंडावर बाराही महिने minus sixty degree Celsius temperature असतं. कोण राहील तिथे मरायला? किती? मायनस सिक्स्टी डिग्री सेल्सिअस काय असतं? टेम्परेचर असतं. कुठे? अंटार्क्टिका खंडावर. आणि साधारणतः चौदा देशांनी अंटार्क्टिका खंडावर काय केलेलं आहे? करार केलेला आहे. ओके. आणि करार केल्यामुळे आता आपलं जागतिक टेम्परेचर काय होत जातं? ग्लोबल वॉर्मिंग ज्याला बोलतो आपण, जागतिक टेम्परेचर काय होत जातं? वाढत जातं. त्याच्यानंतर समुद्र पातळीची पाण्याची लेवल काय होत जाते आपल्या इथे कधी कधी वाढते. मग हे हवामानात होणारा बदल का होतो यासाठी आपल्या इथे प्रयोगशाळा काय केलेलं आहे? उभारलेलं आहे. कुठल्या खंडावर? अंटार्क्टिका खंडावर. ओके. तर भारताची अंटार्क्टिका खंडावर सध्याची कार्यरत असणारी प्रयोगशाळा कुठली आहे? पूर्वी कुठली होती, आता कुठली आहे? भारताची प्रश्न विचारला एक्झामला, भारताची अंटार्क्टिका खंडावर कार्यरत असणारी सध्याची प्रयोगशाळा कुठली आहे? काय आयडिया आहे तुम्हाला? पूर्वीची होती कुठली? गंगोत्री. कुठली होती? गंगोत्री. आणि आता सध्या कार्यरत असलेली आहे मैत्री. कुठली आहे? मैत्री. एक्झामला प्रश्न विचारलेला आहे, लक्षात घ्या. ओके. त्यानुसार तुम्हाला त्या ठिकाणी लक्षात घ्यायचं की कशा पद्धतीने. आता या ठिकाणी काय बोलतात की पहिले चार महासागर, आता किती महासागर सांगताय आपल्याला? पाच. किती महासागर? पाच. ओके. आता पाच महासागर काय तर लक्षात घ्यायचंय की हा अटलांटिक ओशन आणि पॅसिफिक ओशन हा दक्षिणेकडे फ्लो होतो. कुठे फ्लो होतो? दक्षिणेकडे. मग साधारणतः या ठिकाणी झिरो पासून सिक्स्टी अक्षांशवर यांचं पाणी एकत्र येतं. किती अक्षांशवर? सिक्स्टी अक्षांशवर यांचं पाणी काय त्या ठिकाणी एकत्र येतं. आणि हे एकत्र पाणी आल्यानंतर या ठिकाणी जो फिफ्थ ओशन या ठिकाणी क्रिएट केलेला आहे तो आपल्या इथं साधारणतः दोन हजार वीस पासून याला डिक्लेअर केलेला आहे, तो म्हणजे कुठला? साऊथ ओशन किंवा त्याला काय बोलतात? दक्षिण महासागर. काय आला? कुठून क्रिएट झाला तो? अटलांटिक आणि पॅसिफिक ओशन. ओके. याच्यामध्ये ज्या ठिकाणी एकत्र येणारं पाणी हे कुठे एकत्र येतं? सिक्स्टी अक्षांशवर. तो वरती राहिला खूप. आलं लक्षात? ओके. मग या ठिकाणी लक्षात घ्यायचं कोण? पॅसिफिक आणि अटलांटिक. लास्ट टाइम असा प्रश्न विचारला होता की पृथ्वीवरील एस आकाराचा अल्फाबेटिकल एस, अल्फाबेटिकल एस लक्षात घ्या, एस आकाराचा महासागर कुठला? अटलांटिक. लक्षात घ्या, कुठला आहे? अटलांटिक ओशन. प्रश्न विचारला लक्षात घ्या, आयोग काही विचारता लक्षात घ्या. त्याच्यानंतर असं विचारलं होतं की व्यापाराच्या दृष्टिकोनातून, व्यापाराच्या दृष्टिकोनातून सर्वात महत्वाचा असणारा महासागर कुठला?
ट्रेड वाईज अटलांटिकच. हा, लक्षात घ्या, कुठला आहे? अटलांटिकच महासागर या ठिकाणी आपल्याला काय होतं दिसतंय. ओके, महासागर कळालं तुम्हाला? Concept clear? पूर्वी किती महासागर होते? चार. आता किती? पाच. पाचवा कुठला? दक्षिणी महासागर. Okay, south ocean. Okay, आता या ठिकाणी बघितलं आपण पूर्वी खंड किती? सात. आता आठव्या खंडाचा शोध लागला, तो आठवा खंड कुठला? झिलांडिया. अजून अभ्यासाला आलेला नाहीये, पण खंड तयार होण्यासाठी ज्या काही कंटेंट लागतं ते सगळं त्या ठिकाणी आहे असं डिक्लेअर केलेलं आहे. कितवा खंड? आठवा खंड. काय नाव आठव्या खंडाचं? झिलांडिया. ओके, ऑस्ट्रेलिया आणि इथं न्यूझीलंड बेट आहे या ठिकाणी, असे दोन बेट येतात न्यूझीलंड. ओके, या ऑस्ट्रेलिया आणि न्यूझीलंड बेटाच्या दरम्यान त्या ठिकाणी तो खंड त्या ठिकाणी स्थित आहे, तो म्हणजे कुठला? झिलांडिया खंड. तर लक्षात घ्या, ओसेन किती? पाच आणि खंड किती? आठ. ऑप्शन मध्ये आठ नसेल, सात असेल तर सातच लिहायचे, पण ऑप्शन मध्ये जर आठ असेल तर त्या ठिकाणी काय करायचं? आठ. आलं लक्षात? ओके, मग अशा पद्धतीने असे तर काही चिंदी प्रश्न विचारले जात नाही एमपीएससी लेवलला, एका दुसरा विचारला गेला तर कधी विचारला जातो. ओके, तर या पद्धतीने लक्षात आलं तुम्हाला ओसेन आणि खंड, कन्सेप्ट क्लिअर झाली. ओके, त्याच्यानंतर जर बघितलं याच भागामध्ये आपल्या इथं त्याच वेळेस क्रिएट झालेला भाग म्हणजेच कुठला? तर रिव्हर सिस्टम क्रिएट झालं. काय क्रिएट झालं? त्याच वेळेस इंटरनल मुवमेंटमध्ये सगळ्या गोष्टी त्याच वेळेस क्रिएट झाल्या. काय सिस्टम तयार झालं? River system. River system जर बघितलं तर आत्ताच्या आपल्या इथं दोन फेबची याचे पेपर झाला होता ना, कंबाईनचा पेपर माहिती आहे ना तुम्हाला? कंबाईनच्या पेपरला प्रश्न विचारला तर उत्तर अमेरिकेतील सर्वात लांब नदी कुठली? उत्तर अमेरिका खंडातील सर्वात लांब नदी विचारला होता प्रश्न. उत्तर अमेरिकेतील सर्वात लांब नदी आहे त्या ठिकाणी मिसिसिपी. कुठली नदी येतं? मिसिसिपी. उत्तर अमेरिका खंडातील सर्वात लांब नदी कुठली? ओके, युरोप खंडातील सर्वात लांब नदी येतं व्होल्गा. कुठले येतं? व्होल्गा. ओके, तिची उपनदी या ठिकाणी महत्वाची येतं ती म्हणजे डॉन. डॉन. व्होल्गाची उपनदी कोण येतं? डॉन. लक्षात? त्याच्यानंतर आशिया खंडातील सर्वात लांब नदी येते या ठिकाणी कुठली माहिती आहे? अँगत्से. कुठली नदी? अँगत्से नदी चायनामध्ये येतं. आशिया खंडातील, गंगा नाही हा, लक्षात घ्या, आशिया खंडातील सर्वात लांब नदी कुठली? अँगत्से. ओके, आणि अँगत्से नदीच्या खोऱ्यामध्ये जर बघितलं तांदळाचे उत्पादन मोठ्या प्रमाणात घेतलं जातं, म्हणून त्या नदीला तांदळाचे कोठार म्हणून ओळखलं जातं. कुठल्या नदीला? अँगत्से नदीला. काय म्हणून ओळखलं जातं? तांदळाचे कोठार म्हणून ओळखलं जातं. ओके, त्याच्यानंतर जर तुम्ही ऑस्ट्रेलियामध्ये आला तर ऑस्ट्रेलियामधील सर्वात लांब नदी या ठिकाणी येतं ती म्हणजे नदी कुठली? तर मरे नदी. कधी? मरे. ओके, आणि तिची उपनदी येते त्या ठिकाणी डार्लिंग. दोन्ही विचारल्या जातात हा, लक्षात घ्या. डार्लिंग, मरे मरे आणि डार्लिंग, लक्षात घ्या. या दोन महत्वपूर्ण नद्या या ठिकाणी दिसतात आपल्याला कुठे? ऑस्ट्रेलिया खंडामध्ये. कारण खंडावाईज कधी कधी तुम्हाला विचारलं जाऊ शकतं की कुठल्या खंडातले. आता मला सांगा, ग्रुप बी ला अपेक्षित होतं का असा प्रश्न विचारेल म्हणून? तर त्यांनी विचारलं की उत्तर अमेरिका खंडातील सर्वात लांब नदी कुठली, तर काय होतं आन्सर?
मिसिसिपी नदी. कुठली नदी? मिसिसिपी. लक्षात, हा प्रश्न ग्रुप बी ला विचारलेला प्रश्न आहे. तुम्ही पीवाय क्यू बघताय की नाही बघत? बघितला होता? तर या ठिकाणी पीवाय क्यू खूप महत्वाचे लक्षात घ्या, कारण आपण सांगतो की कधी कधी जगाच्या भूगोलावर प्रश्न विचारला जात नाही, पण मी तुम्हाला सांगितलं एखादा दुसरा प्रश्न जगाच्या भूगोलावर काय केला जातो? विचारला जातो. कशाला? कंबाईनला. राज्यसेवेला तर तीन चार प्रश्न असतातच, पण कंबाईनला एक ते दोन प्रश्न तुम्हाला काय केला जातो? विचारला जातो. आणि तुम्ही राज्यसेवा देताय म्हणजे कंबाईन देणार नाही असा विषय आहे का? देणार ना कंबाईन? अरे हो की नाही? हो ना? ओके. मग त्यावेळी प्रिपेअर राहा, लक्षात घ्या. त्याच्यानंतर इथे जर आलो आपण, हा येतो आपल्या इथे आफ्रिका खंड, आणि आफ्रिका खंडातील सर्वात लांब नदी येते आता बोंबाला या ठिकाणी कुठली? श्वेत नाईल आणि नील नाईल तिच्या उपनद्या आहे. कोणाच्या? नाईल नदीच्या. ओके. व्हिक्टोरिया सरोवरावर ती उगम पावते आणि व्हिक्टोरिया सरोवरात उगम पावून ती उत्तरेस त्या ठिकाणी काय जाते, इकडे जाऊन मिळते. ओके. मग अशा पद्धतीने ही नाईल नदी आफ्रिका खंडातील सर्वात लांब नदी असून जगातील सर्वात लांब नदी कुठली? नाईल नदी. कळालं? ओके. त्याच्यानंतर इथे जर बघितलं तर इथे येतं आपल्या इथे या खंडातील सर्वात लांब नदी, ती येतं ॲमेझॉन. कुठली नदी येतं? ॲमेझॉन नदी. लक्षात घ्या, कुठे येतं ॲमेझॉन नदी? दक्षिण अमेरिका खंडामधील सर्वात लांब नदी कुठली या ठिकाणी? ॲमेझॉन नदी या ठिकाणी आपल्याला काय होतं दिसतंय. ओके. तर त्यानुसार जर तुम्ही या ठिकाणी लक्षात घेतलं तर ही नदी खोऱ्यानुसार, बेसिन वाईज खोऱ्यानुसार सर्वात मोठी नदी. लास्ट टाइम केबीसी मध्ये कोण बनेगा करोडपतीमध्ये प्रश्न विचारला होता, जगातील अशी कुठली नदी आहे म्हणे, नदी आहे की तिचं नाव एका ऍपचं नाव आहे म्हणे. आलं लक्षात? असा प्रश्न विचारला होता कशामध्ये? केबीसी मध्ये. तर कुठली नदी येतं? ॲमेझॉन नदी. आलं लक्षात? म्हणजे पहा, म्हणजे लक्षात घ्या, प्रश्न विचारण्याची मेथड बघा काय असतं. ओके. तर या पद्धतीने प्रश्न आपल्याला दिसतोय. ओके. तर रिव्हर सिस्टम कळालं तुम्हाला? विथ that time लक्षात घ्या, जिथे तुमचे सात खंड तयार झाले तिथेच त्या ठिकाणी त्या भागामध्ये त्या त्या गोष्टी काय झाल्या, क्रिएट झाल्या. मग आपल्याला म्हटलं की अँगसी नदीचा अभ्यास तुम्ही भारतात करा तर चालेल का? कुठे करावं लागेल? चीनमध्येच करावं लागेल. कुठली नदी? आणि जर म्हटलं गंगेचा चीनमध्ये करा तर होईल का? नाही. गंगा नदीचा अभ्यास कुठे करावा लागेल? भारतातच. का तर ती कुठे क्रिएट झाली? समजलं? ओके. म्हणून मी हे सांगण्याचं कारण तात्पर्य असं की ज्या भूभागामध्ये ज्या गोष्टी आहे त्या गोष्टीचा अभ्यास आपण तिथेच करतो आणि त्या त्यावेळेस ती ती घटना तिथे क्रिएट झाली, त्याला कारणीभूत असणाऱ्या सगळ्या गोष्टी तो म्हणजे कोण? टेथिस समुद्र. कारण टेथिस समुद्रामुळे सगळ्या भानगडी झाल्या आणि या भानगडी तयार होऊन त्या ठिकाणी त्या त्या खंडामध्ये तो तो भाग काय दिसतो आपल्याला आणि ते आपल्या डोकंदुखी. आता बघा कुठे काय आहे ते अभ्यास करा, बरोबर की नाही? ओके. मग अशा पद्धतीने हा भाग आपल्याला या ठिकाणी काय होतं दिसतोय. ओके. रिव्हर सिस्टम क्रिएट समजलं? ओके. त्याच वेळेस या ठिकाणी माउंटन तयार झाले, मोठे मोठे माउंटन तयार झाले. त्या त्या खंडामध्येच काय तयार झालं आपल्या इथे? पर्वतरांगा तयार झाल्या. ओके. मग तुम्ही उत्तर अमेरिका खंडामध्ये जर आलात तर अशी पश्चिमेस या ठिकाणी तयार झालेली पर्वतरांग ती कुठली येते? तर रॉकी पर्वतरांग.
कुठली पर्वतरांग येतं? रॉकी, बरोबर आहे. त्यानंतर जर बघितलं आपण इथे जर कन्सिडर केलं, ओके, इथे येते रॉकी पर्वतरांग, इकडे येते ॲपलेशियन पर्वतरांग. जी पूर्वेस कुठली पर्वतरांग आहे? रॉकी. पश्चिमेस कुठली आहे? ॲपलेशियन. अशा दोन पर्वतरांगा. म्हणजे तुम्हाला जर विचारलं की उत्तर अमेरिकेमधील सर्वात मोठी पर्वतरांग कुठली, तर रॉकी पर्वतरांग. कुठली पर्वतरांग येतं? रॉकी पर्वतरांग. कुठल्या खंडातील? उत्तर अमेरिका खंडातील. लक्षात घ्यायचं. मग इथे ॲटलस जर तुमच्या पुढे असेल तर ॲटलस काढा तुम्ही. आहे का कोणाकडे ॲटलस आता सध्या? असेल तर पटकन वरती काढा, म्हणजे लगेच तुम्हाला लक्षात येईल की कशा पद्धतीने या ठिकाणी आपल्याला काय केलेलं आहे, दिलेलं आहे. कुठला फिजिकल मॅप बघा आहे का ॲटलस? ज्यांच्याकडे आहे त्यांनी काढा, म्हणजे लगेच तुम्हाला कळेल की जगाचा नकाशा कसा आहे आणि काय काय तुम्हाला या ठिकाणी तुम्हाला मेन्शन केलं गेलेलं आहे. ठीक आहे, त्या त्या भूभागामध्ये आहे. इकडे कुठलं आहे तुमचं? महाराष्ट्राचं. आता बघा, मला सांगा, आपण डीपली डीपली करतो, पण आपण जर नॉलेज घेतलं वाया जाणार आहे. तर आपण काय बघतो त्या ठिकाणी? माउंटन रेंज, कुठल्या कुठल्या पर्वतरांगा कुठे कुठे आपल्या इथं काय झालं, क्रिएट झालं, या पद्धतीने या ठिकाणी आपण बघत होतो. आपण सांगितलं की उत्तर अमेरिकेमध्ये असणारी पश्चिमेस कुठली? रॉकी पर्वतरांग दिसली तुम्हाला. पश्चिमेस कुठल्या ठिकाणी? ॲपलेशियन पर्वतरांग. ओके, त्याच्यानंतर युरोप खंडामध्ये जर ॲपलेशियन, हा पूर्वेस कुठली, सॉरी पश्चिमेस रॉकी, पूर्वेस ॲपलेशियन. इथे नकाशा बघा ना, ही त्याची भाग कुठली? पश्चिम, आणि ही कुठली? पूर्व. त्या खंडाची, त्या खंडाची, कळलं का? ओके, त्यानुसार तुम्हाला लक्षात घ्यायचंय. आता तुम्ही जर इथे आलात कुठे? युरोपमध्ये. युरोपमध्ये बघा तुम्हाला कॅकेशस पर्वतरांग दिसली. कॅकेशस पर्वतरांग, ती पर्वतरांग सर्वात मोठी पर्वतरांग आहे. कॅकेशस, कॅकेशस पर्वतरांग कुठली? युरोपमधील सर्वात मोठी. हा लक्षात त्या ठिकाणी तुम्हाला दिसतं. तिथेच बघा तुम्हाला त्याच्या बाजूला एक अरल सी दिसतोय. अरल सी, उरल पर्वतरांग आहे आणि अरल सी आहे. लास्ट टाइम ना राज्यसेवा मेन्सला प्रश्न विचारला होता कशावर? अरल सीवर. अरल, उरल पर्वतरांग आहे. उरल काय रेंज आहे, उरल रेंजमुळे काय होतं की आपल्या इथे आशिया आणि चायना सेपरेट झालेलं आहे. कशामुळे? उरलमुळे, लक्षात घ्या. आणि अरल त्या ठिकाणी समुद्र आहे. कुठला समुद्र? अरल. ओके, अरल समुद्र. असा प्रश्न विचारला होता एक्झामला की आपल्या जगातील असा कुठला समुद्र आहे की तो सध्या गोठण्याच्या मार्गावर आहे, ड्रॉट होतोय, गोठण्याच्या मार्गावर आहे. म्हणजे जगातील असा कुठला समुद्र आहे की तो गोठण्याच्या मार्गावर आहे, तर तो सी आहे त्या ठिकाणी कुठलं? अरल सी. ओके, तिथे दोन नद्या येतात, युफ्राटीस आणि तैग्रीस, अशा दोन नद्या दिसतात का तुम्हाला? ओके, तर काही अशा नद्या होत्या, त्या नद्याचं पाणी त्या समुद्राला मिळणं हे काय झालं? बंद झालं. आता एखाद्या समुद्राला जर वारंवार पाणी एखाद्या नदीचं मिळत असेल आणि ते जर त्या ठिकाणी त्या नदीला मिळत नाही तर तो नदी समुद्र काय होणार? गोठणार. तर प्रश्न एक्झामला विचारला होता की भारतातील सॉरी जगातील असा कुठला समुद्र आहे की तो सध्या गोठण्याच्या मार्गावर आहे? कुठला? अरल सी. कुठला सी येतो? अरल सी. ओके, तेवढं तुम्हाला त्या ठिकाणी काय करायचंय, लक्षात घ्यायचंय. आणि युरोप खंडातील सर्वात मोठी पर्वतरांग कुठली? कॅकेशस पर्वतरांग. कुठली पर्वतरांग? कॅकेशस. आणि मला वाटतं त्याच्यामध्ये जर बघितलं आपण तर तो भाग त्या ठिकाणी आपल्याला काय होतो त्या ठिकाणी दिसतोय. ओके, त्याच्यानंतर तुम्ही आशिया खंडामध्ये जर आला तर आशिया खंडातील सर्वात मोठी पर्वतरांग तुम्हाला दिसते ती म्हणजे कुठली? हिमालय रेंज.
दिसते तुम्हाला हिमालय रेंज? ओके. कुठल्या खंडातील? आशिया खंडातील. आणि हिमालय रेंज ही जर बघितली तर जगातील सर्वात मोठी आणि उंच पर्वतरांग, जगातील सर्वात मोठी आणि उंच पर्वतरांग या ठिकाणी दिसतं आपल्याला, ती म्हणजे कुठली? हिमालय रेंज. ओके. आणि हिमालय रेंजमध्येच या ठिकाणी जर बघितलं तर जगातील सर्वात उंच शिखर आपल्याला दिसतं ते म्हणजे कुठलं? Mount Everest. कुठलं दिसतं आपल्याला? Mount Everest. Okay. या ठिकाणी क्लिअर हे समजलं तुम्हाला. त्याच्यानंतर या ऑस्ट्रेलिया खंडामध्ये, कुठल्या खंडामध्ये? ऑस्ट्रेलिया. ऑस्ट्रेलिया खंडातील सर्वात उंच पर्वतरांग जर बघितलं तर ग्रेट डिवायडिंग रेंज दिसते तुम्हाला, अगदी पूर्वेस आहे त्या खंडाच्या. कुठे? पूर्वेस. कुठली? Great dividing range. Okay. त्याच्यामुळे काय झालं की पूर्व आणि पश्चिम भागामध्ये जे पाऊस पडतो ते डिवायडेड होतं आणि डिवायडेड होऊन त्या ठिकाणी बघितलं ट्रिपल टू सिक्स असा मी मीटर उंचीचा शिखर तुम्हाला दिसतो, तो म्हणजे कुठला? कुठला शिखर आहे? माउंट कॉशिस्को. बरोबर आहे. कुठला आहे? माउंट कॉशिस्को हे त्या खंडातील सर्वात उंच शिखर आहे, लक्षात घ्या. कुठल्या खंडातील? ऑस्ट्रेलिया खंडातील. ओके. आणि युरोप खंडातील सर्वात उंच शिखर जर बघितलं तर माउंट इल्ब्रुस दिसते तुम्हाला, कॅकेशस पर्वतरांगेच्या जवळच असेल बघा त्या ठिकाणी. कुठलं? माउंट इल्ब्रुस हे युरोप खंडातील काय दिसतं आपल्याला? सर्वात उंच शिखर. कुठलं? युरोप खंडातील. आणि ऑस्ट्रेलिया खंडातील सर्वात उंच शिखर दिसतो माउंट कॉशिस्को. कुठे येतो? ग्रेट डिवायडिंग रेंजमध्ये. Point clear? Okay. त्याच्यानंतर या आफ्रिका खंडामध्ये, आफ्रिका खंडामध्ये जर बघितलं तर तुम्हाला त्या ठिकाणी बघा अगदी कुठल्या भागाला त्याच्या पूर्वेस बघा किलिमांजरो, रुझोनवेरी दिसतं तुम्हाला, रुझोनवेरी त्या ठिकाणी लगातार एकामागे एक आहे त्या ठिकाणी सर्व पर्वतरांगा या ठिकाणी. विक्टोरिया लेक त्या ठिकाणी असेल. कुठला लेक? Victoria lake. Okay. मग किलिमांजरो हे आफ्रिका खंडातील सर्वात उंच शिखर आणि किलिमांजरो हे जर बघितलं मृत ज्वालामुखीचं उदाहरण आहे, लक्षात घ्या. मृत ज्वालामुखी म्हणजेच काय, एकदा येऊन गेल्यानंतर पुन्हा येत नाही, म्हणजे डेट त्या ठिकाणी जर बघितलं आपण तर मृत ज्वालामुखीचं उदाहरण दिसतं तर कुठलं? किलिमांजरो हे आफ्रिका खंडातील काय दिसतं आपल्याला? सर्वात उंच शिखर. ओके. त्याच्यानंतर या तुम्ही दक्षिण अमेरिका खंडामध्ये, कुठला खंड? दक्षिण अमेरिका खंड. ओके. या खंडात जर बघितलं त्याच्या अगदी पश्चिमेस या ठिकाणी तुम्हाला एक पर्वतरांग दिसतं, ती पर्वतरांग या ठिकाणी अँडीज पर्वतरांग. कुठली पर्वतरांग? अँडीज पर्वतरांग जगातील सर्वात लांब पर्वतरांग, लक्षात घ्या. दिसते तुम्हाला जगातील सर्वात लांब. आणि जगातील सर्वात मोठी कुठली सांगितली मी तुम्हाला? हिमालय. उंच आणि मोठी कोण? हिमालय. पण जगातील सर्वात लांब पर्वतरांग जर विचारलं तर इथे अँडीज, आणि अँडीज पर्वतरांग ही येतं दक्षिण अमेरिका खंडामध्ये. साधारण त्याची लांबी जर बघितलं तर सहा हजार चाळीस किलोमीटर एवढी लांबी कोणाची? अँडीज पर्वतरांगेची. मग त्या त्या खंडामध्ये जी जी ती ती पर्वतरांग त्या ठिकाणी दिली आहे त्या त्या पर्वतरांगेचा आपण त्या ठिकाणी काय करतो? अभ्यास करतो. त्याच वेळेस आपण जर बघितलं तर जगामध्ये वाळवंट तयार झाले. जसं की भारतात जर बघितलं आपण ग्रेट, तुम्हाला दिलं असेल या ठिकाणी ग्रेट डेझर्ट ऑफ इंडिया, बरोबर आहे.
भारताचे विशाल महावाळवंट असं उल्लेख केला असेल, दिलंय तुम्हाला. भारताचे विशाल महावाळवंट या ठिकाणी मेन्शन केलं असेल तुम्हाला, बरोबर आहे. त्याच्यानंतर जर बघितलं सहारा वाळवंट येतं आफ्रिका खंडामध्ये, सहारा. ओके, सहारा हे जर बघितलं तर जगातील सर्वात मोठं वाळवंट दिसतं आपल्याला, बरोबर आहे. आटाकामाचे वाळवंट येतं, व्हिक्टोरिया डेझर्ट येतं, बरोबर आहे. असे बरेचसे वाळवंट त्या त्या भागामध्ये तयार झालेले आहे. त्या वाळवंटाचा आपण त्या ठिकाणी काय करतो, अभ्यास करतो. दहा देशात येतो. किती देशात येतो? दहा देश, बरोबर आहे. मग या पद्धतीने आपण त्या ठिकाणी काय करतो, अभ्यास करतो. आणि त्यावेळेस हा सगळा भूभाग त्या ठिकाणी काय झाला, क्रिएट झाला. आणि तेच क्रिएट झालेला भाग म्हणजे त्या ठिकाणी आपण कन्सिडर करतो म्हणजेच काय, समजलं? ओके. म्हणून प्रत्येक खंडाचा त्या ठिकाणी आपण अभ्यास त्या ठिकाणी त्यानुसार करत असतो. पण क्लिअर काय झालं हा टॉपिक? पहिले काय बघितलं आपण, पृथ्वीची निर्मिती. काय बघितलं आपण? पृथ्वी कशी निर्माण झाली, पृथ्वीच्या निर्मितीवर पृथ्वीवर आपण बघितलं जगाची निर्मिती कशी झाली, समजलं का? पृथ्वी निर्मिती कशी झाली आणि पृथ्वीवर जगाची निर्मिती. आणि जगाची निर्मिती म्हणजे आता तुमच्या पुढे असणारा हा जग तुमचं दिसतंय, कळतंय का? ओके. मग यानुसार काय होतंय आता बघा, प्रत्येकाच्या पुढे जर ॲटलस या ठिकाणी असं त्यांना कळलं बाबा कुठला खंड कुठे आहे, कुठल्या खंडामध्ये कुठल्या गोष्टी कुठे दिल्या आहे, ह्या कधी कळतं जेव्हा आपण ॲटलस पुढे ठेवतो तेव्हा. म्हणून तुम्हाला सांगितलं मॅप रिडिंग फार महत्वाचं आहे, लक्षात घ्या. आणि मॅप रिडिंगनुसारच तुम्हाला अर्धा भूगोल या ठिकाणी कळतं. आता जरी तुम्ही वाचलं नाही तर तुम्ही नकाशा बघितले तर नकाशामध्ये माहिती आहे कुठल्या डायरेक्शनला काय दिलेलं आहे, ठीक आहे. मग ॲटलस हा असणं फार गरजेचं. म्हणून तुम्हाला सांगितलं मी ऑथरची बुक, एमपीएससी ऑथरची बुक नंतर घ्या, पण ॲटलस आधी घ्या. का ते ॲटलस जर पुढे असेल त्या ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी लक्षात येतं की कुठला भाग कुठे दिलेला आहे. ओके, इथपर्यंत डन. काय अडचण आहे कोणाला इथपर्यंत असेल तर विचार. ओके, विचारा. जगाची उत्पत्ती कळाली तुम्हाला? ठीक आहे. तर तो खंड तर तयार झाला, पण त्या खंडामध्ये सुद्धा त्या त्या गोष्टी काय झाल्या, तयार झाल्या. आणि खऱ्या अर्थाने तेच बघतो आपण, पर्वतरांगा बघतो आपण, नदी प्रणाली बघतो, अभ्यासाच्या दृष्टीने काय बघतो आपण, तेच बघतो की नाही? ओके. आणि ते मेन मेन पॉईंट या ठिकाणी आपल्याला क्रिएट झाले. आणि मग त्या ज्या खंडामध्ये त्या त्या गोष्टी आहेत त्या त्या भागाचा अभ्यास त्या ठिकाणी आपण करतो. म्हणून मी तुम्हाला सांगितलं की गंगा नदीचा अभ्यास हा कुठे करावा लागेल, भारतातच करावा लागेल, कारण गंगा नदी ही कुठे क्रिएट झाली आहे, भारतामध्ये. ओके. हिमालय रेंज ही कुठे दिसतं आपल्याला, नेपाळ आणि भारताच्या मध्ये. म्हणून आपण त्या दृष्टिकोनातून कोणाचा अभ्यास करतो, आपण एनडीचा अभ्यास करेल का नाही, आपण कुठला अभ्यास करतो, समजलं? ओके. तर या पद्धतीने तुम्हाला ठिकाणी लक्षात घ्यायचंय. ओके, त्याच्यानंतर आपण ठिकाणी बघूया अक्षवृत्त आणि रेखावृत्त. ओके, अक्षवृत्त म्हणजे काय, रेखावृत्त म्हणजे काय? पृथ्वीवर असणाऱ्या आडव्या काल्पनिक रेषांना आपण काय बोलतो, अक्षवृत्त असं बोलतोय. ओके, आता इथे जर बघितलं आपण पृथ्वीचा जर विचार केला अक्षवृत्त, अक्षवृत्त जर बघितलं आपण तर पृथ्वीवर या ठिकाणी कसे असतात, आडवे असतात, बरोबर आहे, या पद्धतीने. ओके, आता इथे जर बघितलं सर्वात मध्ये जे असतं त्याला काय बोलतो आपण, विषुववृत्त, बरोबर आहे. विषुववृत्त नेहमी किती असतं, झिरोवर असतं. ओके. विषुववृत्तावर बाराही महिने सूर्याची किरणे कशी पडतात? सरळ पडतात. बाराही महिने सूर्याची किरणे सरळ पडल्यामुळे त्या ठिकाणी तापमान जास्त, तापमान जास्त, त्याच्यामुळे जमिनीची धूप जास्त, जमिनीची धूप जास्त, त्याच्यामुळे पाणी बाष्पधारण करण्याची क्षमता सुद्धा काय जास्त. त्यामुळे दररोज विषुववृत्तावर साडेतीन ते चारच्या सुमारास पाऊस पडते. कुठे? विषुववृत्त. Concept clear? कुठलं? इक्वेटर. आणि इक्वेटर हे नेहमी कितीवर असतं? झिरोवर असतं. ओके. त्याच्यानंतर जर बघितलं आपण या ठिकाणी तर आपल्या इथे वरती गेलो आपण त्या ठिकाणी तर ट्वेंटी थ्री अँड हाफ, बरोबर आहे. याला आपण कन्सिडर करतो या ठिकाणी काय? कर्कवृत्त, बरोबर आहे. इथे जर बघितलं आपण पुढे गेलो पुन्हा या ठिकाणी येतं sixty six and half. Okay. याला बोलतो आर्कटिक सर्कल. कुठलं येतं? आर्कटिक वृत्त, बरोबर आहे. या पद्धतीने आपण कन्सिडर करतो. थोडा सर्कल मोठा काढा तुमच्या हँडरायटिंगनुसार. ओके. त्याच्यानंतर इथे जर बघितलं त्या ठिकाणी येतं उत्तर ध्रुव. काय तर उत्तर ध्रुव. ओके. हा येतो आपल्या इथे कितीवर? नाईन्टी. किती येतं? नाईन्टी. मग विषुववृत्तापासून जसं तुम्ही वरती जाल तसंच दक्षिणेकडे सेम प्रोसेस आहे. उत्तरेकडून कुठे? दक्षिणेकडे काय दिसतं आपल्याला? सेम प्रोसेस या ठिकाणी आपल्याला दिसतंय. ओके. आता विषुववृत्त या ठिकाणी जर बघितलं तर नेहमी हवामान हे कसं असतं? आपण बघितलं कसं असतं? उष्ण. ओके. इथे जर बघितलं आपण त्या ठिकाणी कसं दिसतं आपल्याला? कसं दिसतं आपल्याला? उपोष्ण, म्हणजे याच्यापेक्षा कमी उष्ण. काय लक्षात? इथे जर आला या ठिकाणी तुम्हाला कसं दिसतं? बरोबर आहे. आणि इकडे जर आला त्या ठिकाणी दिसतं तुम्हाला. ओके. जसं विषुववृत्तापासून वरती जाणार तसं सेम प्रोसेस कुठे येते तुम्हाला? विषुववृत्तापासून खाली येते. ओके. त्याच्यानंतर आता खाली जर आलो आपण या ठिकाणी तर दक्षिणेस या ठिकाणी ट्वेंटी थ्री अँड हाफ, बरोबर आहे. काय येतं? मकर वृत्त. काय येतं? मकर वृत्त. ओके. इकडे खाली आलो आपण किती? Sixty six and half. इकडे येतं अंटार्क्टिका सर्कल, अंटार्क्टिका वृत्त, बरोबर आहे. त्याच्यानंतर खाली जर आलो आपण या ठिकाणी किती? नाईन्टी. इथे येतं साऊथ पोल, म्हणजेच काय? दक्षिण ध्रुव. काय बोलतो याला आपण? दक्षिण ध्रुव म्हणजेच काय? South pole. Okay. Same condition या ठिकाणी ना. इथे काय येणार तुमचं? उपोष्ण. इथे काय येणार? समशीतोष्ण, बरोबर आहे. इथे काय येणार? शीत किंवा थंड. ओके. म्हणजे जसं इथून तुम्ही कुठे गेला? वरती गेला, इथून तुम्ही काय आला? खाली गेला. समजलं? कुठून आहे? तर लक्षात घ्यायचं विषुववृत्त सेम तुम्हाला या ठिकाणी दर्शवतात. ओके. तर हा ग्राफ तुम्हाला या ठिकाणी माहिती आहे. हा एनी टाइम तुला मला जिओग्राफी शिकवत असताना कामी येत. ओके. आणि लक्षात ठेवायचं मकरवृत्त हे नेहमी दक्षिणेस असतं. मुलं कन्फ्युज होता कुठे? कर्कवृत्त आणि मकरवृत्त. ओके. ट्रॉपिक ऑफ कॅन्सर कुठे असतं? उत्तरेस. आणि ट्रॉपिक ऑफ कॅप्रिकॉर्न हे कुठे असतं? दक्षिणेस. मग लक्षात ठेवायचं मगरवर कर्क बसला म्हणजे कोण बसला? विंचू. मगरवर कोण बसला? कर्क. कारण मगर मोठा असतो, कर्क काय असतो? लहान असतो. मग मगर हा नेहमी काय असणार? खाली असणार. आणि कर्क हा नेहमी कुठे असणार?
आता विसरणार का? ओके, मग या पद्धतीने तुम्हाला काय करायचंय, लक्षात ठेवायचं आहे. Okay, clear? Okay, त्या ठिकाणी जर बघितलं आपण तर लक्षात घ्यायचं आपल्याला, आपण सांगितलं की अक्षरवृत्ते नेहमी कसे असतात? आडवे असतात. सर्वात मोठं अक्षरवृत्त म्हणजे कोण? विषुववृत्त. सर्वात मोठं अक्षरवृत्त म्हणजे कोण? विषुववृत्त. ओके, हा झिरोवर येतो, मग इथून आपण असं असं जाणार, खाली पण आपण या पद्धतीने येणार, बरोबर आहे. मग इकडे किती? नाईन्टी, इकडे किती? नाईन्टी, हा किती? एक. मग एकूण अक्षरवृत्त जर विचारले आपल्याला तर किती आहे तर लक्षात ठेवायचं वन एटी वन. एक्झामला प्रश्न विचारलेला आहे एकूण अक्षरवृत्ते किती, तर किती अक्षरवृत्ते? One eighty one. Okay, त्यानंतर आणखी प्रश्न विचारला या ठिकाणी, प्रश्न असा विचारलाय की दोन अक्षरवृत्तामध्ये दोन अक्षरवृत्तामध्ये किती अंतर असतं? येस, पूर्ण पृथ्वीवर. आता बघा, हे जे स्थान विस्तार बघतो ना आपण, स्थान आणि विस्तार हे कोणाचं बघतो ते लक्षात ठेवा या ठिकाणी. तुम्ही बघा ॲटलासमध्ये मॅप बघा, तुम्हाला आडव्या आणि उभ्या लाईनी दिसतात. बघा तुम्ही ॲटलास ओपन करून काय दिसत तुम्हाला? उभ्या आणि कुठल्या लाईन दिसतात आहे, प्रत्येक ठिकाणी आहे ते, हे बघतोय आपण. मग आडव्या लाईन म्हणजे कोण? अक्षरवृत्ते. ओके, किती अक्षरवृत्ते आहे? एकशे एक्क्याऐंशी. आणि दोन अक्षरवृत्तामधलं अंतर हे नेहमी किती असतं? एकशे अकरा किलोमीटर. दोन्ही प्रश्न इम्पॉर्टंट आहे, लक्षात घ्या. कळलं? ओके, किती असतं? एकशे अकरा किलोमीटर. आणि हे एकमेकांना पॅरेलल असतात, हे मिळत नाही कधीच. कोण? दोन अक्षरवृत्ते एकमेकांना कधीच मिळत नाही, म्हणून लक्षात ठेवा. पृथ्वीवर असणाऱ्या आडव्या काल्पनिक रेषांना काय बोलतात? ओके, नकाशाचा शोध कोणी लावला आपल्या इथे? टॉलेमीने. लक्षात घ्या, कोणी? टॉलेमी यांनी काय लावला? नकाशाचा शोध लावला. कोपर्निकस आणि टॉलेमी याच्यामध्ये विवाद झाला होता की, अ, कोपर्निकस, अ, हे बोलले होते की पृथ्वी ही गोल आहे आणि टॉलेमी बोलले होते की पृ-, पृथ्वी ही स्क्वेअर आहे. मग त्यांचा विवाद ते खोडून काढलं होतं आणि शेवटी सांगितलं की पृथ्वी ही काय गोल आहे. ओके, पण नकाशाचा शोध आपल्या इथं कोणी लावलेला तर लक्षात घ्या, टॉलेमी या खगोलशास्त्रज्ञाने काय केलं आपल्या इथं नकाशाचा शोध लावलेला आहे. ठीक आहे, मग त्यानुसार आपल्याला या ठिकाणी हे दिसून येतो. आता अक्षरवृत्ती ही नेहमी काय दर्शवितात? लक्षात घ्या, काय दर्शवतात आपल्याला की कुठल्या कुठल्या गोष्टी या ठिकाणी सांगतात. तर पहिल्या ठिकाणी दर्शवतात आपल्याला काय काय सांगतात? हवामान. ओके, आता हवामान जर बघितलं आपण या ठिकाणी कन्सिडर केलं, बरोबर आहे. दुसरं जर बघितलं, दुसऱ्या ठिकाणी काय सांगतात आपल्याला? तापमान. ओके, आणि तिसऱ्या ठिकाणी दर्शवतात ते म्हणजे काय, तर स्थान आणि विस्तार. समजला? हे काय ठिकाणी पृथ्वीवर असणारे काय दिसतं आपल्याला? अक्षवृत्ते. त्याच्यानंतर लिहा रेखावृत्त. रेखावृत्त. ओके, अक्षवृत्त कळाला? ओके, अक्षवृत्ताबद्दल जर तुम्हाला विचारलं तर तुम्हाला लिहिता येईल, सांगता येईल? ठीक आहे, ओके. आणि त्यालाच नाव त्या ठिकाणी जगाचं स्थान आणि विस्तार. काय नाव द्यायचंय तुम्हाला? जगाचं स्थान आणि विस्तार. ओके, त्याच्यानंतर बघू आपण या ठिकाणी रेखावृत्त. रेखावृत्त रेखावृत्त जर बघितलं आपण तर आपल्या इथे पृथ्वीवर किती रेखावृत्त आहे टोटल? ओके, आता इथे जर बघितलं आपण तर या पद्धतीने आपल्याला पृथ्वीवर भाग दिसतो. ठीक आहे, पूर्ण सर्कल हा कितीचा असतो आपल्या इथं? Three sixty. कितीचा असतो? Three sixty. Okay, मग या ठिकाणी जर बघितलं इकडे आपल्याला किती असतात? वन एटी, इकडे किती येतात? One eighty. Okay, total जर बघितलं किती? तीनशे साठ. ओके, मग तुम्हाला जर विचारलं एकूण रेखावृत्त किती, तर लक्षात घ्या किती आहे? तीनशे साठ. एकूण रेखावृत्त किती? तीनशे साठ. ओके, त्याच्यानंतर रेखावृत्त नेहमी काय दर्शवितात? ओके, पहिलं जर बघितलं, पहिलं दर्शवतात त्या ठिकाणी स्थान आणि विस्तार, आलं लक्षात. दुसरं जर बघितलं, दुसरं काय दर्शवतात, तर लक्षात ठेवायचं काय दर्शवतात त्या ठिकाणी? टाइम. ओके, आता टाइम कसा दर्शवतात तर लक्षात घ्यायचंय. एक रेखावृत्त, एक रेखावृत्त म्हणजे चार मिनिट. किती मिनिट आहे? चार मिनिट आहे. एक रेखावृत्त म्हणजे किती मिनिट आहे? चार मिनिट आहे. ओके, तर पंधरा रेखावृत्त म्हणजे किती? बरोबर आहे, किती मिनिट आहे? सात मिनिट आहे. आणि साठ मिनिटे म्हणजे या ठिकाणी काय, तर एक तास. साठ मिनिटे म्हणजे काय? एक तास. म्हणजे पृथ्वीवर कुठल्याही रेखावृत्तावर गेलात तुम्ही तर तुमचे ट्वेंटी फोर आवर्स काय होणार? कंप्लीट होणार. आणि ट्वेंटी फोर आवर्स कंप्लीट होणार म्हणजे तुमचा वन डे त्या ठिकाणी काय होणार? कंप्लीट होणार. ओके, तर या पद्धतीने लक्षात घ्यायचं आहे की एकूण रेखावृत्त किती आहे? तीनशे साठ. किती रेखावृत्त आहे? तीनशे साठ. आणि रेखावृत्त ही नेहमी काय दर्शवतात? स्थान आणि विस्तार. म्हणून लक्षात ठेवायचं, अक्षय आडवा रेखा उभी. काय लक्षात ठेवायचं? म्हणजेच कन्फ्युज होणार नाही, लक्षात घ्या. अक्षवृत्ते आणि रेखावृत्ते. अक्षवृत्ते पृथ्वीवर कसे असतात? आडवे. एकूण किती असतात? वन एटी वन, बरोबर आहे. रेखावृत्ते किती आहे? थ्री साठ. ओके, तीनशे साठ एवढे आपल्याला काय दिसतात? रेखावृत्त. आणि रेखावृत्त हे नेहमी कसे असतात? उभे असतात. रेखावृत्त उभे, अक्षवृत्त आडवे. म्हणून लक्षात ठेवायचं, अक्षय आडवा रेखा उभी, म्हणजे कन्फ्युज होणार नाही. ट्रिक तिथे तिथल्या तिथे मेन्शन करा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला ते व्यवस्थित समजेल. ओके, इथपर्यंत क्लिअर आहे? Okay, I M P point करून त्या ठिकाणी मेन्शन करायचं. आयोगाने मेन्सला प्रश्न बऱ्याचदा यावर विचारलेला आहे, तुम्हाला विचारला जाऊ शकतो, विचारला पण आहे. ओके, काय प्रश्न आहे तर लक्षात ठेवायचा आहे. दोन रेखावृत्तामधील दोन रेखावृत्तामधील अंतर दोन रेखावृत्तामधील अंतर विषुववृत्तापासून, कोणापासून? विषुववृत्तापासून ध्रुवाकडे जात असताना काय होत जातं? व्हेरी गुड, काय होत जातं या ठिकाणी? कमी कमी होत जाते. पण अक्षवृत्तामध्ये कसं होतं? दोन अक्षवृत्तातील अंतर हे काय होतं? सेम होते. पण विषुववृत्त रेखावृत्ताच्या संदर्भात तसं नाहीये. काय आहे रेखावृत्ताच्या संदर्भात? विषुववृत्तापासून तुम्ही जसं कुठे जाता, कुठे जातात? ध्रुवाकडे जातात, तस तसं दोन रेखावृत्तामधील अंतर हे काय होत जातं? का बरं असं होतं? कारण पृथ्वी विषुववृत्तावर फुगीर आहे आणि ध्रुवावर कशी आहे? चपटी. आलं लक्षात? ओके, त्यामुळे तुम्हाला हे लक्षात घ्यायचंय. ओके, आता काय आहे की लक्षात घ्यायचं आपल्याला की पहिलं जर बघितलं आपण तर विषुववृत्तावर किती किलोमीटर असतं? विषुववृत्तावर किती किलोमीटर असतं तर लक्षात घ्या एकशे अकरा किलोमीटर. ओके, दुसरं जर बघितलं आपण या ठिकाणी ट्वेंटी थ्री अँड हाफ दोन्ही ट्वेंटी थ्री अँड हाफ इथे किती किलोमीटर असतं? लक्षात घ्या किती येतं? एकशे दोन किलोमीटर. ओके, त्याच्यानंतर तिसरं कुठलं येतं?
Forty five. कुठलं फोर्टी फाय? तर लक्षात घ्या, दोन्हीही फोर्टी फाय रेखावृत्तावर किती असतं सांगा? एटी फाय किलोमीटर, बरोबर आहे. चौथं येतं या ठिकाणी दोन्ही कोण sixty six and half, okay, किती असतं? Forty four kilometre, okay. त्याच्यानंतर पाचवं जर बघितलं आपण तर दोन्ही ध्रुवावर, दोन्ही ध्रुवावर असतं झिरो किलोमीटर. हा, किती किलोमीटर असतं? झिरो. कारण दोन रेखावृत्त इथे मिळाले ना, इथे मिळाला डिस्टन्स ध्रुवावर किती असणार? बरोबर आहे. आता बघा इथे जर बघितलं तुम्ही हा विषुववृत्त, ओके, विषुववृत्त दोन ध्रुवामधलं अंतर हे किती असतं? कुठे? विषुववृत्त. त्याच्यानंतर तुम्ही इथे आला ट्वेंटी थ्री अँड हाफ, बरोबर आहे. इथे किती असतं तुमचं? एकशे दोन किलोमीटर, बरोबर आहे. पुन्हा तुम्ही इथे आलात कितीवर? फोर्टी फायला. फोर्टी फायला किती असतं तुमचं? Eighty five kilometre. तुम्ही या ठिकाणी आलात कुठे? सिक्स्टी सिक्स अँड हाफ, बरोबर आहे. इथे किती किलोमीटर आहे? Forty four kilometre. आणि नंतर आलात तुम्ही कुठे? ध्रुवावर. दोन ध्रुवावर अंतर किती असतं? समजलं? तसंच तुम्ही कुठे याल, कारण आपण इथे मेन्शन केलंय ते पॅरेलल आहे ना, हे नेहमी किती असतं? एकमेकाला मिळत नाही ते. हे किती असणार? हा, इथे इथे जास्तच असणार ना, कारण इथे पृथ्वी काय फुगीर आहे, म्हणून इथपर्यंतच्या भागामध्ये किती असतं तुमचं? एकशे अकरा. पण आपण इथे मेन्शन केलंय दोन रेखावृत्तमधील अंतर विषुववृत्तापासून, कुठून? विषुववृत्तापासून कोणाकडे जात असताना काय होत जातं? विषुववृत्त जास्त, दोन्ही कमी कमी कमी. समजलं? कळालं का? ओके. या पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी काय करायचं लक्षात घ्यायचं.